जोरदार शक्ती प्रदर्शनात बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार हाजी अस्लम सय्यद यांचा उमेदवारी अर्ज दाखल. बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार हाजी अस्लम सय्यद यांनी हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचा अर्ज निवडणूक निरीक्षक अधिकारी kolhapur यांच्याकडे सुपूर्द केला. या सभेवेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी बहुजन वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवाहन केले की सर्व वंचित घटकांनी आज जशी एकी दाखवली तशी एकी शेवटपर्यंत हाजी सय्यद यांच्या पाठीशी शेवटपर्यंत उभी करून त्यांना निवडून आणण्यासाठी तन मन धन अर्पित करावे असे त्यांनी आवाहन केले. त्यानंतर प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी विरोधकावर चांगलीच टीका केली. पाहूया ते काय म्हणाले.
की समजा उद्याच्याला तुम्ही कुराणला मानणारे लोक आहेत, एका हातात तुमच्या कुराण दिला, एका हातात संविधान दिला, तर तुम्ही कुणाला मानणार? फार चांगलं ते म्हणजे एक अडकवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रश्न केलेला होता. मी त्याला सरळ सांगितलं की बाबा आम्ही संविधानाला ह्यासाठीच मानतो की कुराणनं आम्हाला शिकून दिलं की संविधानाचा सन्मान करावा.
हाजी साहेबांचं लक असं आहे, दोन्ही उमेदवार बदनाम झालेले आहेत, ते जनतेशी एकनिष्ठ नाहीत आणि कुठल्या पक्षाशी सुद्धा एकनिष्ठ नाहीत. शेतकऱ्यांचा नेता म्हणून तो पुढे आला, त्याने शेतकऱ्यांना विसरून ज्यांच्या विरोधात त्याने छड्डू ठोकला होता त्यांच्याशी त्यांनी हात मिळवणी केल्यामुळे आज शेतकरी नाराज आहे. राजू शेट्टी शेतकरी सोडून कर्मचारी आहेत, दलित आहेत, मुस्लिम आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्यांच्याविषयी कधी त्यांनी प्रश्न घेतला नाही, त्यामुळे तोही घटक नाराज आहे. आणि ह्या सगळ्या ज्या पोकळी तयार झाल्या आहेत त्या पोकळीच्या संदर्भात जर आपण विचार केला तर मला आज असं म्हणावं वाटतं की आपला उमेदवार 100% निवडून येणार. निवेदिता मानेचा विचार केला तर घराघरात चर्चा आहे, ती बाय कुठल्या पक्षाची आहे नेमकी, आणि म्हणून स्वार्थ हाच त्यांचा एक घटक महत्वाचा आहे. जनतेचं हित, लोकांचं हित, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे हे त्यांच्या काय डोक्यात नाही. मी, माझा नातू, माझा मुलगा, माझा सासरा, माझं घर एवढंच त्यांच्या डोक्यात आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतःचा फॉर्म भरला नाही, आता कोणाचा भरलाय? मुलग्याचा. म्हणजे कुठेही कसंही जायचं पण सत्ता घ्यायची अशा पद्धतीने त्यांनी काम केल्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड असा रोष त्यांच्या संदर्भामध्ये आहे. ह्या सगळ्या बाबीचा विचार केला तर टोटल hatkangale मतदारसंघातली जनता ही आपल्या पाठीशी उभी राहील.